1 किलोच्या प्रमाणात घेतला उडदाचा पापडाचा मसाला. जाडं मीठ घेतले 40 ग्रॅम. जाडं मीठच्या ऐवजी तुम्ही बारीक मीठ घेतलं तरी चालेल. पापडखार 20 ग्रॅम, हिंग 10 ग्रॅम, जिरं 10 ग्रॅम, काळी मिरी 10 ग्रॅम. आता हे सगळे मसाले मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मीठ, पापडखार, हिंग, काळी मिरी, जिरं. काळी मिरी आणि जिरं थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, एकदम बारीक नाही करायचं आहे. मसाला पाहू शकता थोडा जाडसर ठेवला आहे, एकदम बारीक नाही केला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण काढून घेऊया, डिशमध्ये काढून घेऊया. उडदाच्या पापडासाठी हा मसाला व्यवस्थित परफेक्ट आहे मापात आणि तुम्ही हा घरी असा करू शकतात एकदम परफेक्ट मापात 1 किलोचा मसाला पापडासाठी.